28 एप्रिल 1819. एक ब्रिटिश अधिकारी जॉन स्मिथ वाघाची शिकार करत एका घनदाट दरीत उतरतो. आजूबाजूला फक्त जंगल आणि वाघूर नदीच्या प्रवाहाचा आवाज आणि अचानक वेली झाकलेल्या डोंगराच्या कड्यावर त्याला काहीतरी मानवनिर्मित दिसतं, एका कमानीसारखं. आणि मग कुतूहलाने तो आणि त्याचे साथीदार आत जातात आणि हजारो वर्षापासून जगाच्या नजरेआड दडलेले एक अद्भुत कलावैभव त्यांच्या समोर उभं राहतं. आज आपण याच अचानक लागलेल्या शोधाबद्दल, म्हणजेच संभाजीनगरजवळ पूर्वीचे औरंगाबाद असलेल्या अजिंठा लेण्यांच्या निर्मिती कला आणि त्यामागील गुणकथांचा सखोल वेध घेणार आहोत. आणि ही फक्त दगडांमध्ये कोरलेली प्रार्थना स्थळं आणि निवासस्थानं नाहीत, तर हा एक संपूर्ण कालखंड आहे. तो दगडात जतन करून ठेवलेला आहे. आजच्या प्रवासात या जागतिक वारसाच्या निर्मितीपासून ते त्याच्या पुनर्शोधापर्यंतचा प्रवास करणार आहोत. हा जॉन स्मिथ वाघाची शिकार करत असताना त्याला लेणी क्रमांक 10 दिसली. आजही त्याची सही आणि तारीख कोरलेली आढळते, 28 एप्रिल 1819. पण एक प्रश्न पडतो की हे इंग्रज अधिकारी त्या दुर्गम भागात आलेच कसे? त्या काळी मराठा आणि इंग्रजांचे युद्ध चालू होते. या परिसरात इंग्रजांचा वावर वाढलेला होता. पूर्वी बौद्ध धर्माचा प्रसार मोठ्या प्रमाणात झालेला होता. काळाच्या ओघात बौद्ध धर्माचा प्रभाव कमी झाल्यावर या लेण्यांकडे दुर्लक्ष झाले. जंगल वाढलं, पावसाच्या पाण्याने वाहून आलेला गाळ, झाडे व वेलींनी या लेण्या पूर्णपणे झाकून गेल्या. तब्बल 1000 वर्षांचा कालावधी लोटला. म्हणजे एका अर्थाने निसर्गानेच या लेण्यांना इतकी शतकं झाकून ठेवलं. आणि मग 1983 साली जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला गेला. या लेण्यांची रचनाही काय विलक्षण आहे. वाघूर नदीच्या काठावर घोड्याच्या नालाप्रमाणे आकाराच्या नदीत या एकूण 29 लेण्या कोरलेल्या आहेत. 30वी लेणी अपूर्णच आहे. आणि हे सगळं फक्त छन्नी आणि हातोड्याने एकाच दगडात कोरलेले आहे. बौद्ध धर्मात दोन वेगवेगळे प्रवाह दिसतात. हिनयान बौद्ध धर्म हा मूळ बौद्ध धर्म असून यात मूर्तीपूजा न करता बुद्धाची पूजा प्रतिकात्मक स्वरूपात केली जात असे, म्हणजे स्तूप, बोधी वृक्ष, पदचिन्ह या स्वरूपात. इसवी सन 200 नंतर महायान संप्रदाय अधिक लोकप्रिय झाला, ज्यात मूर्तीपूजा सुरू झाली आणि या संप्रदायाने हिंदू धर्मातील संकल्पना स्वीकारल्यामुळे याला अधिक बळ मिळाले. येथील चित्रकला इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात ते इसवी सन 5व्या शतकापर्यंत करण्यात आली आहे. अजिंठ्याच्या चित्रकारांनी युरोपियन चित्रकारांपेक्षाही खूप आधी म्हणजे 5व्या शतकातच 3D painting केलेलं दिसतंय, ज्याच्यासाठी युरोपियन कलेत सुमारे 1000 वर्षांनी 15व्या शतकात मोनालिसांच्या चित्रात पाहायला मिळालंय 3D. त्या काळातल्या भारतीय कलाकारांना मानवी भावना, प्रकाश आणि सावलीचा खेळ आणि तो त्रिमितीय आभास हे सगळं माहीत होतं. आता लेणी पाहायला सुरुवात करूया आणि ही सुरुवात 1 नंबरच्या लेणीपासून करूया. हे एक 20 खांबांचं दालन आहे. बुद्धाची एक विशाल मूर्ती आणि छतावर भिंतीवर खूप सारी चित्र. मग ही चित्र कसली आहेत तर यामध्ये बौद्ध धर्मीयांच्या पवित्र अशा जातक कथा चित्रित केलेल्या आहेत. वेगवेगळ्या योनीमध्ये जन्म घेऊन अखेरीस बुद्धपदाला बुद्ध कसे पोचले याची ही सगळी थीम आहे. कधी पक्ष्यांचा जन्म, कधी माकड, हरण, हत्ती, कधी राजपुत्र, या सगळ्या जन्मात राहून आलेले प्रसंग कलाकारांनी जीव ओतून अक्षरशः जिवंत केले आहेत. एक इथे नृत्याची कथा दाखवली आहे. वाद्ये, नृत्यांगनांनी केलेला शृंगार, त्यांची आभूषणं अगदी बारकाईने चित्रित केलेली आहे. ही चित्रकलेत झालेली प्रगती 9 व 10 नंबरच्या लेणीमध्ये दिसतेच. तेथील चित्रातील खांब पहा, 3D effect दिसतात त्याच्यात. मंक बनण्यापूर्वी संपूर्ण अभ्यंग स्नान करताना राजा, महाजनक, नोकर लोकांनी परिधान केलेले पेहराव आजच्या बुरमुडासारखा आहे पहा. म्हणजे 5व्या शतकात भारतीय पेहराव असा होता. इथली दोन जगप्रसिद्ध चित्र बोधिसत्व पद्मपाणी व बोधिसत्व वज्रपाणी. पद्मपाणीच्या 3D चित्रामध्ये हातात कमळ, चेहऱ्यावर प्रसन्नता, करुणा, त्यांच्या भुवया, डोक्यावरचा मुकुट, हातामध्ये बाजूबंद, कानात आभूषण, गळ्यात मोत्याची माळ. या चेहऱ्यावर एक गूढ असं स्मित हास्य आहे. तेज आणि टवटवी आहे. कोणत्याही कोणातून पाहिले तर ते चित्र आपल्याकडेच पाहत आहे असे वाटते. लेणी 1 मधील बोधिसत्वाचे चित्र ही अजिंठ्याची सर्वश्रेष्ठ कलाकृती मानली जाते. दुसऱ्या बाजूला वज्रपाणींचं रत्नजडित अलंकार परिधान केलेलं एक रुबाबदार चित्र आहे. डेकोरेटिव्ह डिझाईन, फळे, पक्षी, प्राणी, खांबावर कोरलेले शिल्प, तसेच 4 हरणं व एक डोकं. चित्र पाहताना ते डोकं प्रत्येक हरणाचं आहे असंच वाटते. आता पाहूया लेणी नंबर 2. हे महायान विहार आहे.
विदुर पंडितांची हंसांची जातक कथा इथे चितारली आहे. कुबेर आणि हरित यांचं गुरुकुल येथे रंगवलेलं आहे. लेणी खोदण्यासाठी फक्त छन्नी आणि हातोड्याच्या सहाय्याने अखंड खडक करून या कलाकृती बनवलेल्या आहेत. प्रत्येक लेणी खोदताना छतापासून पायाकडे व पुढून मागे असं खोदलेलं आहे. हे काही अर्धवट राहिलेल्या लेण्या पाहिल्यावर आपल्याला स्पष्टपणे जाणवतं. त्यासाठी लेणी 24 अवश्य पहा. 30 पैकी जवळजवळ 15 लेण्या अपूर्णच आहेत. ह्या लेण्या खोदल्या, चित्र रंगवली, तो काळ आठवा. त्या काळात गेलो तर चित्रकलेचा हा प्रकार कुठला आहे, त्यासाठी रंग कुठे मिळाले असतील असा प्रश्न पडतो. तर अजिंठ्याची चित्रे ही टेम्पेरा या तंत्रज्ञानाने काढलेली आहेत. यात दगडाच्या खडबडीत पृष्ठभागावर आधी चिखल, दगडांची भरड, वाळू आणि वनस्पतीजन्य पदार्थ, उदाहरणार्थ भाताचा कोंडा, गवत आणि इतर तंतुमय पदार्थ यांचे मिश्रण लावले जायचे. नंतर त्यावर चुन्याचा पातळ गिलावा करून पृष्ठभाग गुळगुळीत केला जात असे आणि तो सुकल्यावर त्यावर रंगकाम केले जायचे. तिसरी लेणी अपूर्ण आहे आणि चौथी लेणी विशाल आहे. 28 खांब, उत्कृष्ट कोरीवकाम आहे. आपण आता एकदम लेणी नंबर 9 कडे वळूया. ही लेणी इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात खोदली आहे. हे एक चैत्यगृह आहे. 22 खांबावर उभे असलेले सभामंडप आहे. मध्यभागी अखंड पाषाणात कोरलेलं अर्धवर्तुळाकार स्तूप आणि प्रदक्षिणा मार्ग आहे. 10 नंबरचं लेणं भव्य चैत्यगृह आहे. समोरच्या भागावर ब्राह्मी लिपीत शिलालेख आहे. हे दुसऱ्या शतकातलं लेणं अजिंठा लेण्यांचा शोध लावायला कारणीभूत ठरलं. लेणी नंबर 16 पाहूया. मधल्या बऱ्याचशा लेण्या ह्या अपूर्ण आहेत. लेणी 16 हे एक सुंदर विहारांपैकी महत्त्वाचे विहार आहे. निर्माण कार्य करायला अर्थातच राजाश्रय, धर्माश्रय, लोकाश्रय मिळत असे. अजिंठा सुद्धा याला अपवाद नाही. इथल्या शिलालेखानुसार वाकाटक वंशातल्या राजा हर्षन देवाचा मंत्री वराहदेवाने उत्कृष्ट कलेच्या प्रयोगासाठी या लेणीची निर्मिती केल्याचे कळते. खूपच सुबक चित्र, सुंदर रंग, अप्रतिम अशी शैली, त्यामुळे या भिंती एकदम सजीव वाटू लागतात. लेणी नंबर 17 हे अत्यंत महत्त्वाचं असं विहार लेणं आहे.
यात भरपूर अशा जातकथा रंगवल्या आहेत. इथे एका भावूक चित्रामध्ये राजपुत्र सिद्धार्थ बुद्धत्व प्राप्त झाल्यानंतर भिक्षेकरिता आपल्याच राजप्रासादासमोर उभे दिसतात. यातला भाव, लावण्य, योजना आणि अचूक संकेताचा वापर यामुळे हे चित्र पाहत राहावेसे वाटते. पूर्ण ज्ञानाने समृद्ध झालेला बुद्ध, महाकाय उंच, तर पुत्र राहुल आणि पत्नी यशोधरा या गुडघ्यालाही लागत नाहीत एवढे छोटे दाखवले आहेत. खरे तर इथे ज्ञानाची उंची दाखवलेली आहे. इथलं एक गाजलेलं चित्र म्हणजे उडती अप्सरा. उडती अप्सरा आकाशमार्गाने बुद्धाची पूजा करायला निघाली आहे. तिचे अलंकार आणि कपडे वाऱ्याच्या झोकाने उडताना चित्रित केलेले आहेत. महत्वाचं आणि मनोरंजक चित्र म्हणजे एका दूरच्या डोंगरामध्ये एक सुंदर राजकन्या आरशात सुंदर रीतीने रंगवलेली आहे. तिच्या गळ्यातील मोत्याची माळ एकदम खरी वाटते. अशी ही चित्र जगात इतर कुठेही पाहायला मिळणार नाहीत. हे रंगवलेलं लेणं त्या काळात काय दिसत असेल कल्पना करा. लेणी नंबर 19. हे पण एक चैत्यगृह आहे. चबुतऱ्यावर स्तूप असून बुद्धाची मूर्ती कोरलेली आहे. इथलं कोरीवकाम सुबक आणि पाहण्यासारखं आहे. एकेकाळी ही चित्र रंगवलेली दिसत होती. काळाच्या ओघात त्याचे रंग उडालेले आहे. लेणीतील अप्सरेच्या गळ्यातील 3D माळ पेंट केलेली माळ आहे पहा, पण ती अगदी खरी दिसते. बौद्ध लेण्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये देखील खूप आहेत. सर्वात प्राचीन लेणी म्हणून अजंठाकडे पाहिले जाते. इथल्या चित्रांमध्ये प्रेम, हर्ष, लज्जा, भय, विरक्ती आणि उत्साह या मानवी भावभावना खूप प्रभावीपणे चित्रित केलेल्या आहेत. आता पाहूया लेणी नंबर 26. या सर्व लेण्या ज्या कोरलेल्या आहेत त्या सातवाहन, वाकाटक, चालुक्य आणि राष्ट्रकूट या वेगवेगळ्या राजवटींमध्ये बांधल्या गेलेल्या आहेत. 19व्या लेणीशी साम्य असलेली ही 26वी लेणी. या लेणीचा दर्शनी भाग हा शिल्पकलेने अत्यंत समृद्ध आहे. अप्रतिम असा दर्शनी भाग चित्रित केलेला आहे, शिल्प काढलेली आहेत. आतमध्ये जाताच डाव्या बाजूस बुद्धाची महानिर्वाण अवस्थेतील एक भव्य 23 फूट लांबीची मूर्ती आहे. ही मूर्ती म्हणजे करुणा रसाचा परमोच्च बिंदू आहे. मंचकावर बुद्ध एक हात डोक्याखाली घेऊन झोपलेत. चेहरा शांत दिसतोय. खाली पृथ्वीवर शोकमग्न मूर्ती व बुद्धाला स्वर्गात नेण्यासाठी वरती स्वागत करणारे गंधर्व. हे शिल्प अप्रतिम आहे. ही अजिंठ्याची अजरामर कलाकृती आहे. तर आपण पाहिले अजिंठा लेणे, ज्याला 1983 साली युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून घोषित केलेले आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजूनही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.